सोमवारी बीडमध्ये बंजारा समाजाचा भव्य मोर्चा निघाला. हजारोंच्या या मोर्चामध्ये जिल्ह्यातील काही लोकप्रतिनिधी देखील सहभागी झाले. अशातच या मोर्चाच्या मंचावर माजी मंत्री असणारे धनंजय मुंडे देखील दाखल झाले आणि भाषणादरम्यान त्यांनी वंजारी आणि बंजारा एकच असल्याचं वक्तव्य केलं आणि यानंतर याच स्टेज खालून त्यांना विरोध करत असल्याच्या तरुणांचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. मग बंजारा आणि वंजारा यामध्ये या समाजामध्ये कोणता फरक आहे का? नेमकं बंजारा आणि वंजारा यामध्ये फरक काय आणि हे समाज दोन वेगवेगळे समाज आहेत का? हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके, जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदीपासून स्वागत करतो. चला मग प्रथम बघूया की बंजारा समाज कोणाला म्हटलं जायचं. बंजारा समाज हा भारतातील एक भटकंती आणि व्यापारी करणारा समाज आहे. इतिहासामध्ये जर बघितलं तर लमान किंवा गोर बंजारा म्हणून या समाजाला ओळखलं जातं. या समाजाचं वैशिष्ट्य म्हणजे भटकंती आणि व्यापारी जीवनशैली. पूर्वीच्या काळी गाड्या नव्हत्या, रेल्वे नव्हत्या. अशा वेळी बैलगाड्या किंवा बैलांच्या पाठीवर मीठ आणि याच प्रकारचं अन्य युद्धाला लागणारं सामान या वाहून एका प्रदेशात दुसऱ्या प्रदेशात घेऊन जाण्याचं काम हा समाज करत असायचा. तर व्यापारीच नाही तर युद्ध काळात देखील हा समाज दोन्हीकडच्या सैन्यांना रसद पुरवण्याचं महत्त्वाचं काम करायचा. आता यामध्ये बंजारा समाज हा डोक्यावर लिंबाची डहाळी लटकवायचा, जेणेकरून शत्रूच्या सैन्याला वाटायचं की हे लमान लोक आहेत आणि त्यावरून त्यांच्यावर हल्ला केला जात नसे. असा हा समाज मूळतः युद्ध आणि यासोबत व्यापारी जमात म्हणून भारतामध्ये प्रसिद्ध होता. बंजारा समाज हा मूळतः उत्तर भारतामध्ये याची मुळं शोधली जातात. राजस्थान, मध्य प्रदेश या भागातून हा प्रदेश महाराष्ट्र, तेलंगणा आणि कर्नाटकामध्ये स्थलांतरित झाला. बंजारा समाजाविषयी अनेक इतिहासकार त्यांचा संबंध हा राजपुताशी जोडतात, जसं की त्यांचा पोशाख, त्यामध्ये युद्ध कौशल्य आणि परंपरा यांच्यामध्ये त्यांच्यात राजपुतांचा प्रभाव दिसतो. यासोबतच बंजारा समाजातील जी आडनावं आहेत, राठोड, चव्हाण यासारखी आडनावं ही राजपुतांमध्ये आढळतात. यामुळे बंजारा समाज हा राजपुतांशी जोडलेला आपल्याला दिसतो. यासोबतच बंजारा समाजाचा जो पोशाख जर बघितला तर रंगीबेरंगी कपडे, त्यांच्यातल्या स्त्रिया ह्या जड चांदीच्या दागिन्यांच्या पेहराव करतात, यावरून त्यांचा पोशाख आणि त्यांची बोलीभाषा ही गोर बंजारी म्हणजे लमानी असते. बंजारा समाज हा व्यापारी समाज असल्यामुळं एकेकाळी तो प्रचंड श्रीमंत होता, परंतु इंग्रजांच्या काळामध्ये या समाजाला अधोगतीकडे लागला. कारण इंग्रजांच्या सरकारमध्ये तेव्हा रेल्वे आली आणि रेल्वेमुळे या समाजाच्या व्यापारावर परिणाम झाला आणि हा समाज आता जंगलामध्ये लाकूड फाटा गोळा करून स्वतःचा उदरनिर्वाह करू लागला. पण तिथेही इंग्रजांनी या समाजाचा गुन्हेगारी जमातीमध्ये समावेश केला आणि एकंदरीतच या समाजाची अधोगतीकडे वाटचाल झाली. परंतु स्वातंत्र्यानंतर मात्र हा समाज गुन्हेगारी यातून शिकान बाहेर निघाला आणि त्यानंतर मात्र मिळेल ते काम करून आपला उदरनिर्वाह करू लागला. त्यातच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या काळामध्ये या समाजाला आरक्षणाचा फायदा मिळाला आणि हा समाज मुख्य प्रवाहामध्ये येऊ लागला. तर आता वंजारी समाजाबद्दल माहिती पाहू. वंजारी समाजाचा इतिहास देखील बंजारा समाज याप्रमाणे सारखाच आहे. आपण जर बघितलं तर या समाज देखील बैलाच्या पाठीवर सामान टाकून भटकंती करून व्यापारी करत होता.
फक्त बैलाच्या पाठीवर सामान टाकून व्यापारीच करणे नाही, तर यासोबत युद्धामध्ये देखील हा समाज भाग घेत होता. म्हणूनच वंजारी समाजाला इतिहासामध्ये एक लढाऊ जमात म्हणून देखील ओळखलं जातं. राजस्थानमध्ये असं मानलं जातं की वंजारी समाज हा रेणुका माता यांचा वंशज आहे. राणा प्रताप यांच्या दरबारात देखील भल्लसिंग वंजारी आणि फतेहसिंग वंजारी यासारखे लढाऊ सेनापती होते. असा इतिहासामध्ये व्यापारी आणि लढाऊ असणारी जमात वंजारी समाज याची देखील अधोगती ही इंग्रजांच्या काळापासूनच सुरू झाली. कारण की इंग्रजांनी बंजाराप्रमाणेच वंजारी समाजाचा देखील समावेश हा गुन्हेगारी जमातीमध्ये केला आणि मजबुरीने वंजारी समाज हा शेतमजूरकडे वळवला. स्वातंत्र्यानंतर मात्र हा समाज याच्यावरची गुन्हेगारीचा शिक्का हटला आणि हा समाज शेतमजुरी आणि ऊसतोडीवर आपला उदरनिर्वाह करू लागला. बीड जिल्ह्यामध्ये भरपूर प्रमाणात वंजारी समाज हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये जाऊन ऊसतोडीवर आपलं पोट भरतो. त्यानंतर गोपीनाथ मुंडे यांचा राजकीय प्रस्थ वाढू लागल्यानंतर हा समाज राजकारणामध्ये आपला प्रभाव वाढू लागला आणि तो राजकारणाच्या मुख्य पटलावर आला. तर आपण वंजारी आणि बंजारा या दोन्ही समाजाविषयी माहिती पाहिली. आता मूळ असा प्रश्न होता की हा दोन्ही समाज एक आहे का वेगवेगळा आहे? तर या समाजाची नावे जरी सारखी वाटत असली तरी हे दोन्ही समाज वेगवेगळे आहेत. यांच्यातली भाषा, संस्कृती आणि देहबोली देखील वेगवेगळी आपल्याला जाणवते. दोन्ही समाजामध्ये रोटी आणि बेटी व्यवहार देखील होताना आपल्याला दिसत नाही. एकोणीसशे बत्तीस साली जनगणनेनुसार इंग्रजांनी या दोन्ही समाजाला एक म्हणून यांची गणना केली होती, परंतु त्यानंतर मात्र मोठे दावे आणि प्रतिदावे झाले. त्यानंतर वसंतराव नाईक यांच्या प्रयत्नामुळे बंजारा समाजाचा विमुक्त जातींच्या प्रवर्गामध्ये समावेश झाला आणि वंजारी समाज मात्र ओबीसीमध्ये राहिला. त्यानंतर बंजारा समाजाचा ज्याप्रमाणे विमुक्त जातींमध्ये समावेश केला त्याप्रमाणे वंजारी समाजाचा देखील करण्यात यावा अशी मागणी त्या काळीच या समाजानं केली होती. असा लढा देखील उभारला होता. त्यानंतर अनेक वाद आणि प्रतिवाद झाले. एकोणीसशे एक्क्याण्णव साली मंडल आयोग आला आणि मंडल आयोगाने ओबीसीचं आरक्षण वाढवलं. यामुळे विमुक्तांचं आरक्षणात देखील वाढ झाली आणि यामुळे खटले निर्माण झाले. यावेळी राज्य सरकारला सांगण्यात आलं की वंजारी आणि बंजारा हे एक आहेत की वेगवेगळे आहेत यासाठी एक समिती निर्माण करा आणि त्यानुसार राज्य सरकारनं त्या काळी एक समिती गठीत केली. या समितीने मात्र वंजारी आणि बंजारा समाजाचा पूर्ण अभ्यास केला आणि वंजारी आणि बंजारा समाजांचा उगम एक असला तरी दोन्ही समाज भिन्न आहेत असा अहवाल राज्य सरकारला दिला आणि त्यानुसार राज्यामध्ये तेव्हा वर्गीकरण झालं. आता तुम्हाला काय वाटतं, वंजारी आणि बंजारा समाज एक आहे का? ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.